सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात महालक्ष्मी ज्वेलर्सच्या कामगारावर गोळीबार, उपचारादरम्यान ज्वेलर्स कामगाराचा मृत्यू. पंडित नाका तुकाराम चौक परिसरातील घटना. शहापूर तालुक्यात छोट्या मोठ्या घरफोड्या, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र, चैन स्केचिंग यासारख्या चोरीच्या घटना घडत होत्या. आता मात्र निर्ढावलेल्या लुटारूंची हिंमत इतकी वाढली आहे की 21 डिसेंबर रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास शहापूर येथील पंडित नाका तुकाराम चौक परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सचा कामगार दिनेश कुमार मानाराम चौधरी, वय वर्ष 25, हा ज्वेलर्स बंद करून आपल्या दुचाकी MH 04 JT 4565 या दुचाकीवरून जात असताना अज्ञात आरोपींनी त्याच्यावर गोळीबार केला. यामध्ये दिनेश कुमार गंभीर जखमी झाला असून अज्ञात आरोपींच्या त्याच्याकडील बॅग केला आहे पोबारा केला आहे. दरम्यान गंभीर जखमी झालेल्या दिनेश कुमार याचा ठाणे येथील ज्युपिटर रुग्णालयात उपचारादरम्यान 22 डिसेंबर रोजी पहाटे मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे शहापुरातील व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेच्या निषेधार्थ 22 डिसेंबर रोजी शहापूर तालुक्यातील व वाशिंद शहरातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद पुकारला होता. याशिवाय शहापूर पोलीस स्टेशनवर मूक मोर्चा काढून अज्ञात हल्लेखोरांना 48 तासाच्या आत अटक करण्याची मागणी केली. हल्लेखोरांना 48 तासाच्या आत अटक न केल्यास बेमुदत बंद करण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला. या मूक मोर्चाला सर्व राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शविला आहे. शहापूर शहर ज्वेलर्स असोसिएशनकडून या घटनेचा निषेध वर्तविण्यात आला आहे. या गंभीर घटनेचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव हे अधिक तपास करत आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.